नमस्कार. गोड आणि मऊ असा तिळगुळाचा परफेक्ट पदार्थ. हिवाळ्यातला हा पदार्थ तुम्ही चुकवूच नका. चला तर मग बनवूया तिळगुळाच्या करंज्या. गव्हाच्या पिठात मीठ घालून मिक्स करून घ्या. हळूहळू पाणी घालत घट्टसर पण मऊ कणिक मळून घ्या. वरून थोडंसं तेल टाकून हलकेसे मळून घ्या आणि झाकून वीस ते तीस मिनिटं पिठाला आराम द्या. तोपर्यंत तिळाचं सारण बनवून घेऊयात. कढईमध्ये तीळ मध्यम आचेवर भाजून घेऊ. तडतन असा आवाज यायला लागला की समजा आपल्याला हवे तसे ते भाजले आहेत. तीळ थंड झाल्यावर जाडसर वाटून घ्या. जास्त बारीक करू नका, एका वेळी थोडे थोडेच बारीक करा. आता त्यामध्ये बारीक केलेला गूळ टाकून पुन्हा तिळांसोबत थोडेसे वाटून घ्या. वाटून झाल्यावर त्यात वेलची पावडर टाकून छान मिक्स करा. आतलं सारण तयार आहे. आता भिजलेल्या गव्हाच्या कणकेला थोडंसं अजून मळून घ्या. पिठाचे छोटे गोळे करून आपण पुरी बनवतो तसे पातळ लाटून घ्या. आता त्याच्या अर्ध्या भागावर थोडंसं सारण ठेवून दुसरी बाजू हळूच दुमडून घ्या आणि कडा हलक्या हाताने दाबून छान बंद करा. जास्तीच्या कडांवरील पीठ फिरकीच्या चमच्याने कापून घ्या किंवा त्याला अशा प्रकारे मुरड घालून छान आकार देऊ शकता. आता मध्यम गॅसवर तेल गरम करून एक एक करंजी तेलात हळूवर सोडा आणि पलटी मारून दोन्ही बाजूंनी छान तळून घ्या. करंज्या दोन्ही बाजूंनी सोनेरी होईपर्यंत तळून घ्या. असा रंग आला की आपली चवदार करंजी तयार आहे. तुम्ही तिळाचे अजून कोणते पदार्थ बनवता ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.